एका सुखी कुटुंबाची हसती खेळती कहाणी, जिथे प्रेम, विश्वास आणि आनंद दिसत होता, तिथेच एक असा भयंकर खेळ रचला गेला ज्याने सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरली. एक पत्नी, एक आई जी आपल्या नवऱ्यासोबत हिमाचलच्या थंड हवेत हसत खेळत फिरत होती, तिच्या मनात असं काय होतं ज्याने एका निर्दोष माणसाचा जीव घेतला आणि तोही असा की ज्याने माणुसकीला लाजवलं. मेरठच्या या भयानक कथेत लपलं एक असं रहस्य जे ऐकलं तर तुम्हाला धक्काच बसेल. सौरभ, मुस्कान आणि साहिल यांच्या या जटिल कहाणीत नेमकं काय आहे असं जे देशभरात चर्चेचा विषय बनला, चला जाणून घेऊया हा भयानक खेळ आणि त्यामागचं सत्य. शेवटपर्यंत थांबा, कारण इथे प्रत्येक सेकंदाला एक नवीन रहस्य उघडणार आहे.
ये लड़की मतलब समाज में रहने लायक नहीं है और इसने अब जीने का हक भी खो दिया, इसे फांसी होनी चाहिए।
अपनी बेटी के लिए जिसे आप इतना प्यार
अब नहीं।
Welcome to the show, my name is Aniket आणि तुम्ही बघत आहात the case of Saurabh, Muskan and Sahil. February 2025 मध्ये मेरठच्या ब्रह्मापुरीतलं एक छोटं घर. सौरभ राजपूत 2 वर्षानंतर लंडनहून भारतात आलाय, कारण त्याची मुलगी पिहू हिचा 6वा वाढदिवस होता. 24 फेब्रुवारी 2025 ला तो मेरठला पोहोचतो. त्याच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता. सर्वात पहिलं तो आपल्या पत्नीला मुस्कानला भेटला. त्याची मुलगी पिहूला मिठी मारली. त्याला वाटलं आता सगळं ठीक होईल, पण त्याला काय माहित त्याच घरात त्याची बायको एक असा प्लॅन बनवत होती जो ऐकून तुम्हाला प्रश्न पडेल, माणूस असं कसं करू शकतं. 3 मार्च 2025च्या रात्री दररोजच्या दिनक्रमाप्रमाणे सौरभ आपल्या मित्रासोबत त्याच्या आईच्या घरून डब्बा घेऊन आलाय. त्याची पत्नी मुस्कान त्याला म्हणाली, तू बस, मी ताट लावते. पण आज काहीतरी वेगळं होणार होतं. मुस्कानने पिहूला आधी तिच्या आजीकडे स्वतः जाऊन सोडलं. सौरभच्या ताटात त्याची आवडती भोपळ्याची भाजी होती. त्या भाजीत मुस्कानने स्लीपिंग पिल्स नावाच्या गोळ्या मिक्स केल्या होत्या. हे गोळ्या माणसाला बेशुद्ध करण्यासाठी वापरल्या जातात. मुस्कानने त्या गोळ्या 1 मार्च 2025 रोजी घरी आणून ठेवल्या. मुस्कान आणि साहिलने सौरभला मारण्याचा प्लॅन एकदम परफेक्ट बनवला होता. गोळ्या आणण्यासाठी तिने डॉक्टरकडून चिठ्ठी घेतली, पण जास्त गोळ्या हव्या म्हणून तिने स्वतःच्या हाताने त्या चिठ्ठीवर गोळ्यांची नावे लिहिली आणि मोबाईलमध्ये त्या चिठ्ठीचा फोटो काढून मेडिकल स्टोअरमध्ये दाखवून तिने त्या गोळ्या आणल्या. सौरभची आवडती भोपळ्याची भाजी सौरभ खूप आवडीने खात होता, म्हणून त्याला काहीही समजलं नाही की त्या भाजीत गोळ्यांचे मिश्रण केले आहे. सौरभने आवडीने जेवण केल्यानंतर तो झोपायला जातो की तेवढ्यातच सौरभ बेडवर जाऊन बेशुद्ध पडतो. मग मुस्कान तिचा बॉयफ्रेंड साहिल याला कॉल करते आणि त्याला सांगते की सौरभ आता बेशुद्ध झाला आहे. हे ऐकताच साहिल मुस्कानने 8 दिवसापूर्वी खरेदी केलेले 800 रुपयांचे 2 चाकू आणि एक वस्त्र घेऊन मुस्कानच्या घरी येतो. सर्वात पहिलं मुस्कान सौरभच्या छातीवर चाकूने 3 वेळा वार करते. त्यानंतर जेव्हा तिला चाकू चालवण्यात अडचण येत होती तेव्हा ती वस्त्राचा वापर करते. मुस्कानने सौरभचा गळा कापण्यासाठी वस्त्राचा वापर केला याची माहिती पोलिसांना सापडलेल्या वस्त्रावरून झाली. त्या वस्त्रावर सौरभच्या रक्ताचे डाग होते. मुस्कानने त्या दुकानदाराकडून ते चाकू बकरं कापण्याच्या बहाण्याने घेतले होते. साहिल सौरभची बॉडी बाथरूम मध्ये घेऊन जातो, त्याच्या अंगावरील कपडे काढतो आणि मुंडी आणि धड वेगवेगळे करते. सौरभचे हात दंडापासून कापते, मुंडी आणि हात एका पिशवीमध्ये टाकते आणि ते बाजूला ठेवून देते. त्यानंतर सौरभच्या बॉडीचे 4 वेगवेगळे तुकडे करते आणि त्या तुकड्याचे अजून छोटे छोटे तुकडे करते. हे सगळं करताना बाजूला उभी असलेली मुस्कानच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप नव्हता, कारण मुस्कान आणि साहिलने हे सर्व नशेच्या भरात केलं होतं.
पण त्यांनी हा प्लॅन नशेत नसताना बनवला होता. साहिल मुस्कानला म्हणाला, आता हे कुठे लपवायचं? मुस्कान म्हणाली, मी एक निळा ड्रम खरेदी केलेला आहे, आपण त्यात टाकू आणि कोणालाही शंका येऊ नये म्हणून त्यामध्ये सिमेंटचं मिश्रण करू. मग मुस्कान ती निळा ड्रम घेऊन येते. साहिल सिमेंटचं मिश्रण तयार करते. सौरभचे तुकडे तुकडे केलेले मुस्कान त्या ड्रम मध्ये टाकते आणि त्यामध्ये साहिलने केलेलं सिमेंटचं मिश्रण वरून ओतलं जातं. हे सर्व करताना मुस्कानला कोणताही पश्चाताप नव्हता. ज्या माणसासोबत तिने 7 जन्माची शपथ घेतली होती त्याच माणसासोबत तेवढा मोठा घात करत आहे. साहिलने सौरभची मुंडी आणि हात वेगवेगळे ठेवले होते, कारण तो अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचा. साहिलला एक तांत्रिक विधी करायची होती. सौरभची मुंडी आणि हात त्या शैतानाला अर्पण करायचे होते. उदाहरणार्थ तुम्ही ऐकलंच असेल, चंद्रपूरच्या महाकालीला गेलेला माणूस तिथल्या देवीला बकऱ्याची मुंडी अर्पण करते, तसेच साहिल त्या शैतानाला सौरभची मुंडी अर्पण करणार होता. साहिलच्या रूम मध्ये एका शैतानाचं चित्र होतं. या चित्राला जर तुम्ही नोटीस केलं तर तुमच्या अंगावर काटाच येईल. शैतानाच्या डोक्यावर एक उलट पेंटाग्राम आहे, ते म्हणजे देवाच्या विरोधातलं चिन्ह. त्याच्या भोवती एक नंबर आहे 6, ते म्हणजे बीसचं चिन्ह. शैतानाला मोठे सिंग आणि पंख दिसत आहे. त्या पंखामधून रक्त आणि साखळ्या दिसत आहेत, जणू कुणीतरी त्या बंधनातून सुटण्याचा प्रयत्न करत आहे. साहिल सौरभची मुंडी आणि हात त्या शैतानाला रात्री 3 वाजता ठेवतो, कारण तो म्हणायचा या टायमामध्ये डेव्हिल्स आवर असतो. साहिलला वाटायचं या विधीतून त्याला शक्ती भेटेल. साहिलने सौरभचं डोकं त्या शैतानाला अर्पण केले, हात वेगळे ठेवले, जेणेकरून सौरभच्या हातातली नशिबाची रेषा त्याच्यावर परत येऊ नये. 4 मार्चच्या संध्याकाळी मुस्कान आणि साहिल सौरभच्या पैशांनी 44,000ची कॅब बुक करतात. साहिल आणि मुस्कान सर्वात पहिला शिमला येथे गेले, नंतर मनालीला गेले आणि कसोली येथे मुस्कानने 11 मार्चला साहिलचा वाढदिवस साजरा केला. कसोली येथे दोघांनी होळी खेळली. कसोलीमध्ये असताना त्यांनी खूप नशे केले. सौरभच्या पैशांनी अय्याशी केली. 17 मार्च रोजी त्यांचे पैसे संपले. मुस्कानने सौरभच्या अकाउंटमधून 6 लाख रुपये काढण्याचा प्रयत्न केला, पण सौरभची आयडेंटिटी नसल्यामुळे पैसे निघण्यास असफल झाले. पैसे नसल्यामुळे मुस्कान आणि साहिल त्यांच्या घरी मेरठला परतले. घरी आल्यावर त्यांना आठवलं की त्या ड्रममध्ये सौरभची बॉडी आहे. आता त्यांना तो ड्रम कोणत्याही हालतीत ठिकाणी लावायचा होता. त्यासाठी त्यांनी एक प्लॅन बनवला. दोघांचा प्लॅन त्या निळ्या ड्रमला एका सुनसान जागेत नेऊन पुरून टाकायचा होता. पण ड्रम इतका जड होता की त्या दोघांना तो ड्रम उचलायचा तर सोडूनच द्या, तो ड्रम जाग्याहून हल्ला सकट नाही. ते दोघं त्या ड्रमला हलवायचा प्रयत्न करत होते, पण त्यांना तो ड्रम हल्लाच नाही. तेवढ्यातच त्या ड्रमचं ढक्कन उघडलं आणि त्यातून एवढा घाण वास आला की तिथे थांबणं एक मिनिट पण शक्यच नव्हतं. म्हणून ते दोघे जण तिथून पळून जातात. हे सर्व झाल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे 18 मार्चच्या संध्याकाळी मुस्कान आपल्या आई बाबाच्या घरी जाते, जे त्याच गलीत मुस्कानच्या घरापासून काही घरे लांब राहत होते. मुस्कान तिच्या आई बाबाच्या घरी जातात जोर जोरात रडत होती आणि तिच्या आई बाबाला सांगत होती की सौरभ आता जिवंत नाहीये. हे ऐकताच मुस्कानच्या आई बाबाच्या पायाखालची जमीनच हादरली. मुस्कान सांगते, सौरभच्या घरच्यांनी त्याला मारलं कारण ते सौरभवर मला डिवोर्स देण्यासाठी दबाव टाकत होते, पण तो माझ्यावर इतकं प्रेम करत होता की त्याने त्यांच्या घरच्यांना सरळ नकार दिला. या भांडणात त्याची मारामारी झाली. सौरभच्या बाबाने आणि भावाने सौरभला मारून टाकलं. इकडे मुस्कान तिच्या घरी हे भयानक खुलासे करतच असते, तर तिकडे ते दोन मजूर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात आणि मुस्कानच्या घरची सगळी हकीकत सांगतात. एका बंद खोलीत एक मोठं जड ड्रम आणि त्यातून येणारा दुर्गंध हे वर्णन ऐकून आज प्रत्येकाच्या मनात एकच शंका येईल आणि ते किती केले तरी पोलीस ते तात्काळ सौरभच्या घरी पोहोचतात आणि घरमालकाकडून घर उघडून रूम मध्ये जातात. तिथे त्यांना तो निळा ड्रम सापडतो.
तो उघडताच सिमेंटने भरलेल्या ड्रमातून घाणेरडा वास यायला लागतो. पोलीस अधिकारी त्या ड्रमाची तपासणी करण्यासाठी ते पोस्टमॉर्टम हाऊसमध्ये पाठवायचं ठरवतात. पण तो ड्रम इतका जड असतो की त्या ड्रमला 10 पोलीस मिळून त्याला ओढत ओढत घराबाहेर काढतात आणि लोडरमध्ये चढून पोस्टमॉर्टम हाऊसमध्ये कापण्यासाठी पाठवतात. ड्रममध्ये वरपर्यंत सिमेंट घट्ट झालं होतं, म्हणून पोलिसांनी ड्रम उघडण्यासाठी मेकॅनिकलला बोलवले. त्या ड्रमाचे तुकडे करायला सांगितले. मेकॅनिक सिमेंट कापत असताना तिथे उभ्या असलेल्या लोकांसमोर एक असं दृश्य समोर येतं जे त्या पोलिसांनी यापूर्वी कधी पाहिलेच नव्हतं. सिमेंटच्या आतमध्ये त्यांना कापलेली मुंडी, दोन हात आणि वेगवेगळ्या तुकड्यामध्ये धड सापडतं. त्यात सापडलेली मुंडी दुसऱ्या कुणाचीच नसून मुस्कानचा नवरा सौरभ राजपूतची असती. आता त्या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला. सध्या मुस्कान आणि साहिल या दोघांवर बीएनएसच्या तहत कलम 103, कलम 105, कलम 238 आणि 61 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौरभची मुलगी पिहू आता एकटी राहिली. जो बाप तिच्यासाठी लंडनमध्ये राबत होता तो आता नाही आणि मुस्कान तिला कसलाही पश्चाताप नाही. कायदा तिला सजा देईल का की ती पुन्हा कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करेल हे फक्त आता वेळच सांगेल. ते म्हणतात ना, जे दिसते तसं नसते, खरं तर वास्तव्य खूप वेगळंच असतं. सौंदर्याने बाह्य अंग चांगलं असतं पण आतून मात्र काळीच काळच असतं. जे दिसते तसं नसते, खरं तर वास्तव्य खूप वेगळंच असतं. आपले असलेले व्यक्तीचे वर्णन चांगलं असतं, खरं तर त्यांचे वर्णन चांगलंच असतं, मन मात्र काळच असतं. जे दिसते तसं नसते, खरं तर वास्तव्य खूप वेगळंच असतं. मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑलवर प्रेस करा, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वतःची काळजी घ्या. आपण भेटू एका नवीन प्रकरणासोबत.